हमारा एक है, हिंद देश के निवासी सभी जन एक है। रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है। सुंदर देश हमारा, भारत इसका नाम. धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान.
नमस्कार मित्रांनो, Best Of Naringre या यूट्यूब चॅनलच्या नव्या कोऱ्या भागामध्ये मी वरुण राणे आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतोय. तर मित्रांनो, आज 15 ऑगस्ट हा आणि 15 ऑगस्टच्या तुमका सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आणि आता मी जाणार आहे मराठी शाळेत, कारण आज मराठी शाळेत एक कार्यक्रम हा, भाषण करणार लहान लहान मुलं आणि ग्रामपंचायतमध्ये गाणी पण म्हणणार आहेत ती, आणि मी तुमका ती दाखवणार आहे. चला आपण जाऊया मराठी शाळेत. आणि व्हिडिओ आवडले तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. चला आता आपल्या शाळेचे ZP Abasaheb Vidyamandir Naringre number 1 ही गाणं म्हणणार आहेत, तर चला बघूया.
एक है, हिंद देश के निवासी सभी जन एक है। रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है। कोयल की कूक न्यारी, पपीहे की टेल प्यारी. कोयल की कूक न्यारी, पपीहे की टेल प्यारी. गा रही तराना बुलबुल, राग मगर एक है. गा रही तराना बुलबुल, राग मगर एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश भाषा चाहे अनेक है. गंगा जमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी. गंगा जमुना ब्रह्मपुत्र कृष्णा कावेरी. जाके मिल गई सागर में हुई सब एक है. जाके मिल गई सागर में हुई सब एक है. हिंद देश के निवासी सभी जन एक है. रंग रूप वेश
दत्तमंजिरी शाळा, त्या शाळेतली दोन मुली आहेत, ती गाणं म्हणणार आहेत, तर आपण तुमका दाखवतोय.
से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। हम भारत के रहने वाले, भेदभाव न जाने, जाति धर्म को छोड़ के सारे आगे बढ़ना जाने। हम भारत के रहने वाले, आगे बढ़ना जाने, जाति धर्म को छोड़ के सारे भेदभाव न जाने। इस को दूर करेगा है मुश्किल आसान। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान। स्वर्ग से सुंदर देश हमारा, भारत जिसका नाम। धरती अंबर पर्वत नदियाँ है जो इसकी शान, है जो इसकी शान, है जो इसकी शान।
गाणी म्हणून झालेली आहेत आणि त्यामुळे आता लहान मुलं भाषण करणार आहेत, तुमका दाखवते मी. आणि त्याचबरोबर ज्या विषयाचं भाषण करणार आहेत त्या विषयाची वेशभूषा केलेली आहे, म्हणजे सावित्रीबाई फुले, जवाहरलाल नेहरू आणि भगतसिंग, त्याला दाखवतोय.
नमस्कार, माझे नाव ध्रुवा श्रीकप. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष प्रमुख पाहुणे, पूजन गुरुजन वर्ग तसेच बालमित्र मैत्रिणींनो, मी तुम्हाला आज सावित्रीबाई फुले याच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्यावे अशी माझी विनंती आहे. सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. भारतीय स्त्री शिक्षणाचा जन्मदाता त्या ओळखल्या जातात. ज्या काळात स्त्रीने घराबाहेर पडणे म्हणजे पाप समजला जात होता, अशा काळात ज्योतिबा फुले यांनी स्त्री शिक्षणाचा विडा उचलला. त्यांच्या कार्याला सावित्रीबाईने खांद्याला खांदा लावून त्याची साथ दिली.
सावित्रीबाईंनी प्रथम स्वतः शिक्षण घेतले व मुलीला शिकू लागल्या. लोक त्यांच्या अंगावर दगड व शेण फेकून मारत असत. स्त्री प्रथम शिकलीच पाहिजे असे त्याला वाटलेच होते. स्त्रीला वंदन करून मी माझे भाषण संपविते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव राजेश दीपक कुमार राणे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन वर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणी, आज मी तुम्हाला पंडित नेहरू यांच्याविषयी दोन शब्द सांगणार आहे. ते तुम्ही शांतचित्ताने ऐकून घ्यावे अशी मी विनंती करतो. पंडित जवाहरलाल मोतीलाल नेहरू हे भारताचे भाग्यविधाते, स्वातंत्र्य संग्रामाचे नेते व जागतिक शांततेचे प्रणेते व आधुनिक भारताचे शिल्पकार होते. पंडित नेहरूंना लहान मुले अतिशय आवडत असत. मुले त्यांना चाचा नेहरू म्हणत. त्यांचा जन्म 14 नोव्हेंबर 1889 साली झाला. हा दिवस बालदिन म्हणून भारतभर साजरा केला जातो. पंडितजींनी 1912मध्ये केम्ब्रिज विद्यापीठामधून पदवी मिळवली. 1929मध्ये लाहोर येथे झालेल्या राष्ट्रीय सभेच्या अधिवेशनाचे ते अध्यक्ष होते. 1942मध्ये छोडो भारत या आंदोलनात त्यांना अटक झाली. त्यांना अहमदनगर जिल्ह्यात 3 वर्ष स्थानबद्ध करण्यात आले. 15 सप्टेंबर 1946मध्ये 15 सप्टेंबर 1946 मध्ये पंडितजींच्या नेतृत्वाखाली हंगामी सरकार स्थापना करण्यात आले. 15 ऑगस्ट 1947 साली भारत स्वतंत्र झाल्यावर त्यांनी एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नमस्कार, माझे नाव अपूर्वा राजेश सोनकर. आज मी भगतसिंग विषयी दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही ऐकून घ्यावे. भगतसिंग भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात महत्त्वाचे योगदान देणारे व अवघ्या 23व्या वर्षी फाशीची शिक्षा स्वीकारणारे भगतसिंग यांचा जन्म 23 मार्च 1907 रोजी साली पंजाबमधील बंगा गावात झाला. त्यांच्या परिवारातले काही सदस्य स्वातंत्र्य लढ्यात सामील होते. त्यामुळे भगतसिंग यांच्या लहानपणापासून शरीरात देशभक्ती जागृत झाली. 2026मध्ये इंग्रज सरकारच्या संसदेत बॉम्बस्फोट घडवून आणणारे भगतसिंग. 1931मध्ये सौंडर्सच्या सौंडर्सच्या हत्येच्या आरोपाखाली भगतसिंगना फाशी देण्यात आली. या थोर क्रांतिकारकांच्या पुण्यतिथीला शहीद दिन असा साजरा केला जातो आणि मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.